हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. मी ना एक तासापूर्वीच बरं का एक व्हिडिओ बघितला, पण माझ्या मोबाईलला नेमकी 1% चार्जिंग राहिली होती, लाईट तर पहाटेपासून गेली होती, त्यामुळे मला व्हिडिओ आहे ना पटकन बनवून टाकता नाही आला बरं का. पण एवढ्या याच्यामधून एक कळलं बरं का की मैत्री कधीच कोणाशी करावी नाही बरं का. एवढं मात्र मला अद्दल घडली बरं का चांगली आता. कारण तुम्हाला सांगते बरं का, मी सोशल मीडिया यूट्यूबच्या माध्यमातून आहे ना पवारताई नावाची एक यूट्यूबला ID बरं का, ते इंस्टाला आहेत का ते इंस्टाचं मला काही ढेकळं माहीत नाही. इंस्टा असं एक ॲप आहे एवढंच माहिती आहे, पण यूट्यूबला त्यांची ID बरं का, पवारताई नावाची म्हणून ID आहे. तर मी म्हणजे मागच्या 6-7 महिन्यापासून बरं का मी जर लाईव्ह घेतली ना तर त्या ताई माझ्या लाईव्हला यायच्या, एकदम छान छान कमेंट करायच्या. मी पण त्यांचे नंतर व्हिडिओ बघायला लागले. मग आमची दोघींची एकदम असं एकमेकीला व्हिडिओ खाली कमेंट करून करून एकमेकीची ओळख झाली बरं का चांगली. नंतर मग मैत्री झाली दोघींची आमची चांगली. त्या कुठं करमाळा साईडच्या आहेत वाटतं बरं का. दोघींची मैत्री झाली. नंतर मग एकामेकीला त्यांनी मला फोन नंबर नाही सॉरी त्यांनी नंबर मागितला. मग मी त्यांना नंबर कमेंटच्या माध्यमातून दिला बरं का. मग आम्ही एकामेकीसंग चांगलं बोलायला लागलो, एकदम असं हसून खेळून, जसं काय आम्ही कधी एकामेकीला ओळखत नसल्यासारखंच नाही, एकदम बालमैत्रिणी असल्यासारखंच एकामेकीसंग एवढं मजाक मश्करीने बोलायला लागलो बरं का. मला वाटलं बी नव्हतं बरं का आमची मैत्री एवढ्या लवकर संपन आणि एवढ्या लवकर आमच्या मैत्रीमध्ये वाईटपणा येईन असं वाटत पण नव्हतं, पण झालं बरं का तसं. त्यांनी काय झालं, मला काल फोन केले वाटतं बरं का, 1-2 फोन केले मी बघितले ते काल, पण मग हां, आणि त्यांनी मला काल फोन केले पण मी ते फोन का उचलले नाही का नाही एवढंसुद्धा क्षुल्लक गोष्टीचासुद्धा त्यांनी विचार नाही केला बरं का. आणि त्यांना एवढा राग आला, एवढा राग आला, त्यांनी माझा नंबरसुद्धा ब्लॅकलिस्टमध्ये टाकून दिला आणि माझ्यावरती व्हिडिओ बनवून यूट्यूबला टाकून दिला बरं का, की ही बाई लई स्वतःला शहाणी समजती, ही बाई लई घमंडी आहे. अहो ताई असं नसतं हो, मैत्रीमध्ये लई लई वेगळं नातं असतं, लई म्हणजे लई. असं क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीवर असं मैत्रीतलं नातं तुटत नसतं बरं का. तुम्ही थोडं तरी समजून घ्यायचं. हा मान्य आहे तुम्हाला, मी फोन केल्यानंतर तुम्ही किती कामात असू, स्वयंपाक करताना असू, कधी पण असू, तुम्ही माझ्यासंग बोलत होत्या, मी पण बोलायचे. फक्त कालच असं झालं आणि परवा की त्यांनी फोन केले आणि मी उचलले नाही, त्याला बी कारण आहे बरं का. माझे पोरं तर लई किडके रताळे आहेत बरं का, सतत आजारी असतात, नाहीतर मी सुद्धा आजारी असते सतत. तसंच परवा दिवशी ना त्यांचे 3-4 कॉल सुटले, पण तेव्हा मी का उचलले नाही, पोराला श्रीरामपूरला दवाखान्यामध्ये नेलं होतं.
त्याचं एका साईडनी ना हा डोळा तर फार बंद झाला होता, एवढं तोंड सुजलं होतं. त्याची दाढ दुखत होती म्हणून एवढं तोंड एक साईड सुजलेली होती. एवढ्या उन्हातान्हाचं पोराला 12:30ला आमच्या गावात गाडी लागती, तसं 2-2.5 किलोमीटर गेल्याशिवाय आमच्या गावातून साधन भेटत नाही, म्हणून 12:30च्या बसने बरं उन्हातान्हाचं भर गेलो. मग त्याला श्रीरामपूरमध्ये दवाखाना केला. त्याला दवाखाना करून दिल्यानंतर गाडी दिसली गावातली एक, त्याला गाडीवरती बसवून दिला. त्याच्यानंतर आहे ना मी आणि जानू श्रीरामपूरपासून खैरीपर्यंत आलो. डायरेक्ट गाड्यासुद्धा चितळीपर्यंतसुद्धा गाड्या लागाना, खैरीपर्यंत गाडी लागली तिथपर्यंत आलो. तुम्हाला खोटं नाही सांगत, अक्षरशः मला असं वाटत होतं उन्हाने मी आता मरूनच जाते का काय असं वाटत होतं. इतका दम लागला होता, श्वासच घेता येत नव्हता बरं का उन्हामध्ये उभा राहिल्यामुळं. 1-1.5 तास श्रीरामपूरमध्ये उभा राहिलो उन्हात, तुम्हाला परत सांगत नाही तर खैरीमध्ये 1 तास, इतका जीव माझा असा रडकुंडी आलता ना. आणि तेवढ्यामध्ये यांचे फोन आले बरं का. मग तुम्हीच विचार करा, जिथं ऊन आणि एवढी माझ्या जीवाला तकलीफ होत होती त्या पिरियडमध्ये मला श्वास घेता येईना, त्या पिरियडमध्ये मी यांच्या संग बोलू कशी बरं. आणि त्याच गोष्टीचा पवारताईंना राग आला, त्याच्यामुळं त्यांनी माझा नंबर पण ब्लॅकलिस्टमध्ये टाकला, माझ्या नावाने व्हिडिओ काढून पण यूट्यूबला टाकला. पण तुम्हाला एकच सांगणं आहे, जाऊ द्या तुमची तुमची इच्छा बरं का, तुम्हाला नव्हती मैत्री माझ्याशी टिकवायची, त्याच्यात माझी काही चुकी नाही आहे, पण तुम्ही समजून घ्यायला पाहिजे नव्हतं की नेमकं का नाही उचलला फोन, कमून नाही उचलला फोन, हे थोडंसं जाणून घ्यायचं होतं. मग मी तुम्हाला काय वाईट बोलले असते तर मग तुम्ही माझ्यावर व्हिडिओ बनवायला पाहिजे नव्हता, मग तुम्ही बोलायला पाहिजे नव्हतं. पण तुम्ही काय ते म्हणतेत ना, अर्धवट याच्यातच लगेच तुम्ही स्वतःच्या डोक्यात राग घालून घेतला आणि लगेच नंबर बी ब्लॅकलिस्टमध्ये टाकून दिला, लगेच माझ्या नावाने व्हिडिओ पण यूट्यूबला टाकून दिला. तर मी असं कधीच करत नाही बरं का, कुठलं पण नातं असू द्या, भलं माझे रक्ताचे नाते मला माझ्याशी चांगले नाही, त्यामुळं मी त्यांच्याशी चांगलं बोलत नाही आणि वाईट बोलत नाही आणि भांडणं करत नाही, कोणाच्या नादीच नाही लागत. आणि इथं घरीसुद्धा आहे ना मी आसपास कोणाच्या बायांच्याकडं जात नाही, बायांचं टोळकं बसलेलं असतं त्या टोळक्यातसुद्धा बसत नाही आणि कोणाच्या दारातच जात नाही. एकदम ह्याच कारणाने बरं का, लोकांना क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीने राग येतो आणि भांडणं होतात. त्याच्यामुळे ना ह्याच कारणाने मी कोणाच्या दाराघरातसुद्धा जात नाही, कोणाच्या संपर्कातसुद्धा नाही. ह्या यूट्यूबला सुद्धा मला मागच्या वर्षी चांगली अद्दल घडली ना, त्यामुळे ह्या यूट्यूबवर सुद्धा मी कुठल्या बायांच्या नादी लागत नाही बरं का. असं कोणाशी मैत्री बित्री कुणाशी नातं अजिबात जोडत नाही. त्याला एकच कारण आहे, लोक काय करते थोडंसं सुद्धा समजून घेत नाही आणि लगेच डोक्यात राग घालून घेते आणि लगेच भांडण बिंडण ते मग वाढत जातं फार. त्याच्यामुळं तथास्तु. इथून पुढं कोणी मला खडूस म्हणलं तरी चालन, स्वार्थी म्हणलं तरी चालन, पण मग हे असं विनाकारणाचे भांडणं कटकटी हे नकोच वाटतं मागं बरं का. तसंच या पवारताईंनी बी इतकं आम्ही हसून खेळून बोलायचं. त्यांनी बरं का बिचाऱ्यांनी मला यूट्यूबमधलं बरंचसं मला काही छोट्या छोट्या गोष्टी कळत नव्हत्या ना, त्या पण त्यांनी मला शिकवल्या, त्या पण माझ्या संग चांगल्या वागायच्या बरं का. पण त्यांच्या डोक्यात एवढा राग गेला, त्यांनी थोडीसुद्धा परिस्थिती समजून नाही घेतली आणि लगेच माझा नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकला. मला काय स्वार्थी बाई, परत स्वतःला अतिशहाणी समजती, असं काय काय टायटल देऊन थंबनेल देऊन व्हिडिओ पण टाकला माझ्या नावाने. खरी मैत्री काय असते ना पवारताई, मी हे ना एखाद्या दिवशी एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगन बरं का. मला माझ्या मैत्रिणीची आठवण जरी आली ना तरी मला रडायला येतं. इतकी आमची पक्की आणि एवढी जीवाभावाची मैत्री होती, पण दुर्दैवानं मी तिला 20 वर्ष झालं अजून भेटलेली नाही आहे. नशीब चांगलं, मागच्या 6 महिन्यापासून आमचे फोन होतात बरं का. आणि कधीपासून मैत्री आमची तुम्हाला सांगते, तुमच्यासारखं आणि माझ्यासारखं असं नाही 6 महिन्यातच मैत्री झाली काय, तुटली काय, लगेच तुम्ही मला वाईट काय ठरवलं काय, असं नाही. आमची बालवाडीपासूनची मैत्री होती तर आजपर्यंत तिचे पोरं बी, तिचं माझ्या आधी ना 3 वर्ष लग्न झालं होतं. त्यांच्या समाजामध्ये ना बालविवाहाची प्रथा होती बरं का. तर तिचं पहिलं लग्न मोडलं होतं, नंतर दुसरं लग्न झालं होतं, ते बी लवकरच झालं होतं. त्या आमच्या दोघींच्या मैत्रीबद्दल तुम्हाला मी नक्कीच एखाद्या दिवशी एखादा व्हिडिओ बनेन. लय वेळेस वाटलं बरं का मला व्हिडिओ बनवावा, पण कधी योगच नाही आला. असं मी व्हिडिओ काढायचं म्हणलं का माझ्या डोक्यातूनच जातं, आता म्हणते असा व्हिडिओ काढीन तसा काढीन, पण नंतर आहे ना डोक्यातच निघून जातं बरं का. त्याला म्हणतात खरी मैत्री. किती माणसावर वाईट प्रसंग आला, किती काय झालं, तर शेवटपर्यंत कुठलं बी नातं जे तोडत नाही ना त्या नात्याला खरं महत्त्व असतं, ना की असं छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडून रागवून गुडघ्यात मेंदू असल्यावानी वागून. तुम्ही तर मला लय बोलले, मी तरी तुम्हाला एकच शब्द बोलले गुडघ्यात मेंदू, ते बी तो बोलता बोलता चुकून तोंडातून निघून गेलं. पण अशाला मैत्री म्हणत नसतेत बरं का. माझे तर लय प्रॉब्लेम आहे हो, पण मी इतर बायांसारखं यूट्यूबरांसारखं आहे ना कधी सोशल मीडियावर घरात आयुष्यातले प्रॉब्लेम कधी आणत नाही, ना सासरचे ना माहेरचे ना कसलेच नाही, ना घरात नवऱ्याने शिव्या दिल्या ना भांडले ना मारलं काही केलं तरी मी घमनघट परत हसून खेळून निब्बर कडक स्वभावाने बोलते. त्याच्यामुळं माझं दुःख कधीच कोणाच्या लक्षात येत नाही. आणि माझं शरीरातलं दुखणंसुद्धा माझ्या बोलण्यावरून आहे ना कुणाला वाटतसुद्धा नाही माझं दुखतं म्हणून. सगळे मजाक उडवते, तर तू एवढी ठणठणीत बोलते, एवढी ठणठणीत दिसते, तुझं काय दुखतं. त्याच्यामुळं माझ्या भावना कधीच कोणापर्यंत पोहोचलेल्या नाहीत अजूनपर्यंत, एकमेव माझी मैत्रीण सोडून, तीच फक्त. तिला मी माझ्या बोलण्याच्या स्वरावरून सुद्धा तिला माझं आहे ना म्हणजे माझं मी आनंदी का दुःखी हे कळतं. याला म्हणतात खरी मैत्री.
खरंच मला लय वाईट वाटलं बरं का, तुम्ही माझ्यावर आहे ना घेण्या त्यांच्या क्षुल्लक कारणाने माझ्यावरती रागवून तुम्ही व्हिडिओ टाकला यूट्यूबला. निदान तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ टाकला, माझा नंबर तरी ब्लॅकलिस्टमध्ये टाकायला नव्हता पाहिजे. निदान तुमचा गैरसमज तरी मला दूर करता आला असता. आणि तुम्ही काय म्हणताय, आता मी त्यांचा फोन उचलणार नाही, त्यांना बोलणार नाही, असं नाही तसं नाही. नो प्रॉब्लेम, आओ तर welcome, नाही आओ तर भीडकम. हे माझं वाक्य आहे. जे माझ्याशी चांगलं बोलन, चांगलं वागन ते मी माझं मानते, आणि जे मला खडूसवाणी करन, म्हणले ना, आओ तर welcome, ना आओ तर भीडकम. काय घेण्या ना देण्याचा एवढ्या एवढ्या गोष्टीवरून डोक्यात राग घालून घ्यायचा, हसून खेळून बोलून राहायचं. पण नाही जमत काही लोकांना, ते त्यांचा स्वभावाचा गुणधर्म असतो, त्याच्यामुळे एखाद्याचा स्वभाव आपण नाही बदलू शकत. किती बोललं आणि किती काही केलं ना, नाही एखाद्यामध्ये ना परिवर्तन करू शकत आपण. ते काय म्हणतात ना, स्वभाव गुण असतो तो जात नसतो कधी. माझं तर असंच आहे बाबा, ज्या नात्याचा असो, परका असो, कसं असो, आपुलकीने वागन ते माझं. रक्ताचं नात्याचं असो असून ते मला दुखवत असन, ते माझ्याशी वाईट वागत असन, ते माझं नाही. तसंच मला वाटायचं या पवारताई खरंच लई चांगलं आहे बरं का. मी त्यांचे व्हिडिओ बघायचे ना, मला लई त्यांच्याबद्दल असं असं वाटायचं की आमच्या दोघीची मैत्री व्हावी, एकमेकीसंग बोलावं. त्या ऊस तोडीचे कामं करतात बरं का. ऊस तोडायच्या टायमाला आहे ना त्यांचे व्हिडिओ असतात ते तोडीचे, जास्त ऊस तोडीचे. त्याच्यामुळं मला असं वाटायचं बिचारी किती कष्ट करती, किती म्हणजे एवढी मेहनत करूनसुद्धा सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे. ऊस तोडीला जाणाऱ्या लोकांचे लय हाल असते बिचाऱ्यांचे, घर दार लेकरं सगळं सोडून जावं लागतं त्यांना. आणि मी रोज द्राक्ष विकायला बसायचे ना, त्याच्यामुळं तोडीवाल्यांच्या गाड्या मी रोज 25 ते 30 गाड्या रोज बघायच्या बरं का. त्या गोष्टीमुळं मला या पवारताईंबद्दल आहे ना लई जिव्हाळा आणि आपुलकीन प्रेम निर्माण झालं होतं. पण त्यांनी मैत्री केली बी, 6 महिन्यात तोडली बी. वाईट वाटतंय बरं का, मस्त तोडून टाकली मैत्री. पण आता त्या म्हणतात मी बोलणारच नाही असं आणि तसं, त्याच्यामुळं माझं बी नाही इलाज आहे. आणि जाऊ द्या, माझ्या संग तुम्ही मैत्री केली तोडली, पण इतर अजून कुठल्या मैत्रिणीसोबत जर मैत्री केली, तिचं असं मन दुखवून मैत्री तोडू नका, याला मैत्री म्हणत नसतात. मी तुम्हाला माझ्या मैत्रिणीविषयी एक व्हिडिओ काढन आणि मग तो टाकन, मग पहा कसं असतं मैत्रिणीचं नातं. बरं चला बाय.